दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने एकमेकांना देण्यामागे एक सुंदर आणि प्रेरणादायी पौराणिक कथा आहे. या परंपरेचे महत्त्व आणि त्यामागील कथा खालीलप्रमाणे आहे. परंपरेचे महत्त्व. सोन्याचे प्रतीक. दसऱ्याला सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहा असं म्हणून आपट्याची पाने दिली जातात. हे पान सोन्याचे प्रतीक मानले जाते. यामागील मुख्य कारण म्हणजे हे पान समृद्धी, आदर आणि विजयाचे प्रतीक आहे. हे केवळ भौतिक संपत्तीचे नव्हे, तर सद्गुण, प्रामाणिकपणा आणि उदारतेचे खरे सोने दुसऱ्यांना देण्याचे प्रतीक आहे. आपट्याच्या पानामागील पौराणिक कथा. या प्रथेची कथा राजा रघु आणि कौत्स नावाच्या एका प्रामाणिक शिष्याशी जोडलेली आहे. कौत्साची गुरुदक्षिणा. विद्यार्थी कौत्स याने आपले शिक्षण पूर्ण झाल्यावर आपले गुरु वरादंतू ऋषी यांना गुरुदक्षिणा देण्यासाठी हट्ट धरला. ऋषींनी वारंवार नकार दिला, पण कौत्साचा आग्रह पाहून त्यांनी सहजपणे 14 कोटी सुवर्णमुद्रा, सोन्याची नाणी मागितल्या. राजा रघुची उदारता. इतकी मोठी रक्कम देण्यासाठी कौत्स दयाळू राजा रघुराजाकडे गेला. त्यावेळी राजाने नुकताच एक मोठा यज्ञ केला असल्यामुळे त्याचा खजिना रिकामा होता. तरीही आपल्या प्रजेच्या हितासाठी नेहमी तत्पर असलेल्या राजाने कौत्साची मागणी पूर्ण करण्यासाठी धनसंपत्तीचे देव कुबेर यांची कठोर तपश्चर्या केली. कुबेराकडून सोन्याचा पाऊस. राजाच्या भक्तीमुळे प्रसन्न होऊन कुबेराने राजाच्या आपट्याच्या झाडाजवळ सोन्याच्या नाण्यांचा पाऊस पाडला. सोन्याचे दान. राजाने लगेच ते सर्व सोने कौत्साला दिले. मात्र प्रामाणिक कौत्साने आपल्या गुरुदक्षिणेसाठी आवश्यक असलेल्या 14 कोटी मुद्राच घेतल्या आणि उरलेले सर्व सोने त्याने तिथेच आपट्याच्या झाडाखाली सामान्य प्रजेला लुटायला दिले. हा सोन्याचा पाऊस दसऱ्याच्या दिवशी पडला होता. कौत्साच्या आणि राजा रघुच्या प्रामाणिकपणा व उदारतेच्या या कृतीचे स्मरण म्हणून तेव्हापासूनच दसऱ्याला आपट्याचे पान हे सोनं मानून सन्मानाने आणि आदराने एकमेकांना देण्याची परंपरा सुरू झाली.